नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sociology Optional करतायत फॉर UPSC and MPSC. तर सगळ्यात पहिले काय लक्षात घ्यायचं आहे? सिलेबस. सिलेबस नंतर त्याचं डिकोडिंग. आता हा डिकोडिंग काय प्रकार आहे लक्षात घ्या. डिकोडिंग मध्ये काय होतं माहिती आहे का, की सिलेबसचा जो मुद्दा तुम्हाला दिलेला आहे तो त्या पुस्तकामध्ये दिला असेल, जसं हॅरलंबस किंवा इग्नो, तर तिथे काय ऍडिशनल मुद्दे आहे हे तुम्हाला माहित असले पाहिजे. त्याचसोबत याच्या आधी जे PYQ येऊन गेलेले आहेत त्याच्या बेसिसवर आपण सिलेबसचं डिकोडिंग करत असतो. याचे फायदे काय असतात, तर याच्यानंतर कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे आपण प्रिडिक्ट करू शकतो. जसं मी तुम्हाला सांगतो की या डिकोडिंग मधून आपल्याला माहित काय पडत आहे की एक प्रश्न आहे such as sociology and common sense comparison, हे अल्टरनेट इयरला तुम्हाला विचारलं जातं. तसंच सोशोलॉजीचं 5 विषयांसोबतचे कंपॅरिझन आहे सोशल सायन्स सोबत, त्याच्यापैकी एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो. तसेच modernity, industrial revolution, scientific revolution यामुळे समाजशास्त्राचा कसा उदय झाला त्यापैकी एक प्रश्न तुम्हाला विचारला जातो. तर हा ऍक्च्युली डिकोडिंगचा फायदा आहे. धन्यवाद.